श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तर आता या वर्षी स्वामीसमोर हा नवस बोला आणि वर्षातून केव्हाही तो पूर्ण करा. स्वामींकडून तुम्ही जे मागाल ते स्वामी तुम्हाला नक्की देतील. तर मित्रांनो, या नवीन वर्षात अनेकांना खूप अपेक्षा आहेत. तर आत्ताच नवीन वर्षाला सुरुवातसुद्धा झाली आहे. तर प्रत्येकाला असे वाटत असते की मागील वर्षापेक्षा येणारे वर्ष माझे चांगले जाऊ दे, माझी काही स्वप्ने म्हणजेच काय तर नोकरी मिळेल, कुठे करण्यासाठी काय येणारे कर्ज असेल ती मंजूर होऊ दे, इन्शुरन्स वगैरे येणारे पैसे असतील, विवाह जुळणे आणि किंवा आणखीन काही गोष्टी असतील तर ते पूर्ण होणे, अशा आपल्या इच्छा असतात आणि आणखीन इच्छा असतील तर त्या पूर्ण होतात. तर मित्रांनो, आपली ही स्वप्ने, आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण स्वामींकडून नवस कसे मोजायचे आणि ते कसे फेडायचे यात आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, यासाठी आपण कोणताही एक दिवस, कोणतीही एक वेळ निवडली तरी चालेल. आपलं देवघरातील किंवा केंद्रातील मठातील स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एकदा शांतपणे बसायचे आहे. त्यावेळी स्वामींची मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर स्वामींसमोर मनातल्या मनात आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या सांगायच्या आहेत आणि नवस बोलायचं आहे की स्वामी, माझी इच्छा पूर्ण होऊ दे आणि मला वर्ष संपायच्या अगोदर म्हणजेच डिसेंबर महिन्याच्या अगोदर आपल्याला अक्कलकोटला दर्शनासाठी येण्यासाठी संधी मला मिळू दे. अगदी मनपूर्वक आणि श्रद्धेने स्वामींकडे आपली हे मागणे आपल्याला मागायचे आहे. तर मित्रांनो, स्वामी समर्थांवर तुमचा विश्वास आहे नक्कीच, तर तुम्ही सतत दिवस रात्र नामस्मरण, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सतत नामस्मरण करत राहायचं आहे. तर स्वामी नक्की तुमच्या इच्छा पूर्ण करतील आणि तुम्हाला अक्कलकोटला एक वर्षाच्या आत भेटायला जाण्याची इच्छासुद्धा पूर्ण होईल. मात्र वर सांगितल्याप्रमाणे आपल्या काही ज्या नोकरी मिळणे, कुठे करण्यासाठी काय करण्यात येणारे कर्ज, लोन मंजुरी होणे, इन्शुरन्सचे वगैरे पैसे येणार असतील, तसेच वगैरे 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 काही आपले काही कारणं असतील, विवाहाबद्दल, विवाह जुळत नसेल, आपले काही पैसे कुठे अडकले असेल ते येणार असतील किंवा आणखीन काही गोष्टी असेल ते पूर्ण होणे, अशा काही इच्छा किंवा आणखीन काही इच्छा असतील तर त्या पूर्ण होतच आपण हे वर्ष संपायच्या अगोदर अक्कलकोटला दर्शनासाठी जाऊन यावे. कुठली पण एक इच्छा तुमची मागितलेली जर पूर्ण झाली तर एक वर्षाच्या आत तुम्ही प्रयत्न करायचे की आपण अक्कलकोटला जायचं आहे. काही काही अडचणी येत असतील अक्कलकोटला जाण्यासाठी, ठीक आहे, नेक्स्ट टाईम ट्राय करा, पण ट्राय नक्की करा. मित्रांनो, आपण स्वामींकडे मागताना कोणतीही गोष्ट अगदी मनापासून मागितल्यास स्वामी आपल्याला निश्चित मार्ग दाखवतात आणि जे काही तुम्ही योजले आहेत ते पूर्ण नक्की होते. तर मित्रांनो, हे तुम्ही करून बघा आणि अनुभव मला नक्की कमेंट करून नक्की सांगा. वर्षाच्या आतमध्ये कुठलाही अनुभव तुम्हाला आला तर मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. असेच व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील, स्वामींसाठी असेच नवीन नवीन टिप्स, वास्तू टिप्स, सगळे वेगवेगळे उपाय बघायचे असतील तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.